Shri Swami Samarth सर्वांना. उद्या आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीची अगदी थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. चंपाषष्ठीला नेमकं काय करायचं असतं, तर चंपाषष्ठीला आपल्याला तळी भरायची असते. आता तळी भरायची असते म्हणजे नेमकं काय करायचं असतं, तर आपल्या देव्हाऱ्यातले जे खंडोबाचा खंडोबा देव आहेत त्याची आपल्याला तळी भरायची असते. कशी भरायची असते, तर ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि खंडोबासोबतच आपण जे देव बनवलेले असतात, जे टाक असतात ते पण आपल्याला घ्यायचे असतात आणि त्याची आपल्याला तळी भरायची असते. म्हणजेच काय, ताटामध्ये घ्यायची असते आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं असतं. पुढे काय म्हणायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण तळी भरताना आपल्याला भंडारा उधळायचा असतो आणि त्याचसोबत आपल्याला खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा असतो त्याच्यावर आणि ते हळदीमध्ये म्हणजे हळद टाकलेली असते त्याच्यावर. आता तुमच्याकडे काय घेतात, नारळ घेत असाल तर नारळ घ्या, आमच्याकडे खोबऱ्याचे तुकडे घेतात. त्याचबरोबर भरीत घ्यायचं आहे, वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य ठेवला जातो. पाच मुलांच्या हातून आपल्याला ही तळी भरायची असते. तर तळी भरताना काय म्हणायचं असतं हेही मी तुम्हाला सांगते. आता तळी भरताना मंत्र कोणता म्हणतात ते मी तुम्हाला सांगते. त्या अगोदर ताटामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की खंडोबा खंडोबाचा टाक आपल्याला घ्यायचा, त्याचसोबत आपले कुलदेवतेचे जे टाक बनवलेले असतात तेही तुम्हाला घ्यायचे. ते घेण्या अगोदर ताटामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे, म्हणजे तांदळाची रास टाकायची आहे. अष्टदल कमल जमत असेल तर ते टाकू शकता, नाही तर तांदळाची रास टाकली तरीही चालणार आहे. त्यावर तुम्हाला हळद टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये खाऊची पानं ठेवा, त्याच्यावर तुम्ही नारळ ठेवा, अशा पद्धतीने घ्या. <clears throat> आणि त्याचसोबत तुम्हाला काय करायचं आहे, भरताचे सॉरी वा बाजरीच्या भाकरीचे छोटे छोटे चाणके बनवायचे आहे आणि त्याच्यावर तुम्हाला भरीत घ्यायचं आहे. आता पाच मुलांनी पाच मुलं घ्यायची आहे तुम्हाला आणि पाच मुलांच्या हातून ही तळी भरायची आहे. तळी भरताना काय म्हणायचं आहे बघा. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई शिकार खेळी, मल्हार सासुंदरी आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवाच्या शृंगारा कोट कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट. अशा पद्धतीने तुम्हाला म्हणायचं आहे. मी पण वाचूनच सांगितलं आहे, एवढं कोणालाच पाठ नसतं, कारण आपल्याला वर्षातून एकदाच म्हणायचं असतं. तर तुम्ही सुद्धा हवं तर व्हिडिओ लावून द्या त्यावेळेस आणि तसं म्हणायचा प्रयत्न करा.
आता असं म्हणताना हातामध्ये दिवट्या बुदल्या असतात, पाच पावलं आपल्याला चालायचे असतात आणि जे खोबऱ्याचे तुकडे असतात ते पा सगळ्या बाजूने आपण उधळत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला तळी भरायची आहे. जो भंडारा असतो आपल्याकडे, जेजुरीचा भंडारा आपण आणलेला असतो, तोही आपल्याला उधळायचा असतो आणि आपल्या कपाळी लावायचा असतो आणि आपल्याला पुरणाच्या आरत्या करायच्या असतात. तर अशा पद्धतीने चंपाषष्ठीला एकदम मी थोडक्यात माहिती सांगितली आहे की तळी आपल्याला अशी भरायची आहे. आता आपल्या जवळपास खंडोबाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही तळी भरली तरीही चालेल, नसेल जायला जमत आपल्या घरीही आपण तळी भरली तरीही चालते. तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने पाच मुलं घेऊन तुम्हाला तळी भरायची आहे आणि जो घरातला मेन करता धरता पुरुष आहे त्याच्या हातून ही तळी भरायची आहे. तो एक आणि असे चार मुलं असे पाच जणांनी भरली तरीही चालते. तुम्हाला जास्त मिळाले तर जास्त म्हणजे त्यांच्या हातून भरली तरीही चालते, पण तुम्ही स्वतः असणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने तळी भरायची आहे आणि आपल्या घरी त्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं आहे. खूप छान लागतो हा नैवेद्य आणि तुम्हाला जर जमलं ना, एक खूप पुण्याचं काम उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. अगदी साधं सोपं आहे. तुमच्या जवळपास जर मंदिर असेल, खंडोबाचं मंदिर असेल, तुम्हाला माहिती आहे की तिथे बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा प्रसाद मिळतो. जर तुम्हाला वाटत असेल की माझ्याही हातून म्हणजे आपल्याही हातून पुण्याचं काम व्हावं तर तिथे जाऊन तुम्ही त्या बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत दान करू शकता, प्रसाद म्हणून वाटू शकता. तिथले जे प्रसाद देणारे आहेत त्यांना विचारू शकता तुम्ही, त्या त्यांना अन्न म्हणजे बाजरी देऊ शकता किंवा पीठ देऊ शकता, वांग्याचं भरीत देण्यासाठी काही मदत करू शकता, अन्नदान तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, वांग्याची वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचं, तर ते तुम्ही विचारून चौकशी करून तुम्ही त्या ठिकाणी तेही करू शकता, जेणेकरून प्रसादामध्ये तुमचा हातभार लागेल. तर उद्याच्या दिवशी हे काम तुम्ही करू शकता. त्यातल्या त्यात चंपाषष्ठी आहे तर गोरगरिबांना तुम्हाला जर दान करता आलं तुमच्या पद्धतीने, जे मे जे जमेल ते दान करा, अगदी छोट्या छोट्या वस्तूपासनं, परंतु हे सुद्धा खूप पुण्याचं दा म्हणजे पुण्याचं काम आहे. आपल्या कुलदेवीची ही सेवा मानली जाते, कुलदेवीची ही सेवा आपल्या हातून घडत असते, त्याच्यामुळे तुम्हाला जमलं तर तुम्ही हेही करू शकता. तर चंपाषष्ठीची अगदी थोडक्यात माहिती सांगितली आहे. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.